उपपोलीस स्टेशन झिंगानूर येथले साहेब व तसेच सर्व टीम आले व आम्हाला हा पुलाचा मदतीन पूल करून दिले. आम्ही त्यातले खूप आभारी आहोत सर. आम्ही खूप धन्यवाद आहोत सर. आजपासून.
पावसाळ्याचे दिवस असल्याने जिल्ह्यामध्ये अनेक नद्यांना पूर आलेला आहे, ज्यामुळे वाहतुकीची समस्या निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत झिंगानूर हद्दीतील मौजा लिंगापूर गावाजवळील नाल्यामुळे वाहतुकीचा मार्ग बंद होत होता, ज्यामुळे नागरिकांना वाहतुकीसाठी अडचणी येत होत्या. झिंगानूर पोलीस स्टेशन हद्दीतील मौजा लिंगापूर टोला या छोट्या वस्तीच्या गावाजवळ असलेल्या नाल्यामध्ये पाणी साचल्यामुळे वाहतुकीची समस्या निर्माण होऊन नेहमी इतर गावाशी संपर्क तुटत असे. यामुळे वैद्यकीय मदत आणि शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. येथील नागरिकांच्या वाहतुकीच्या समस्येवर उपाय म्हणून पोलीस अधीक्षक गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली काल दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अभियानादरम्यान योग्य बंदोबस्त लावून झिंगानूर येथील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच एसआरपीएफच्या अंमलदारांनी श्रमदानातून एक नवीन पूल तयार केला आहे. यामुळे येथील नागरिकांचे पुलावरून येणे जाणे सुखकर झाले आहे. गडचिरोली पोलिसांच्या या समाजोपयोगी कार्यामुळे येथील नागरिकांच्या मनात गडचिरोली पोलीस दलाबाबत एक आपुलकीची भावना निर्माण झाली असून पोलीस दल केवळ सुरक्षेसाठीच नव्हे तर समाजाच्या विकासासाठीही कटिबद्ध आहे, हे या उपक्रमाद्वारे अधोरेखित झाले आहे.